ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजचा विचार आहे, तेच जगाचे अधिक हित साधतात, तेच जगाचे अधिक हित साधतात. भगवंताच्या चरणी जे पूर्णपणे आत्मसमर्पण करतात ते तथाकथित कार्यकर्त्यांपेक्षा जगाचे अधिक हित साधित असतात. पूर्णतः शुद्ध बनलेला एकच महापुरुष तथाकथित शेकडो उपदेशांमधून अधिक कार्य करीत असतो. हृदयाची पवित्रता आणि वाक्संयम यांच्याच योगाने शब्दात चैतन्य निर्माण होत असते, ओज निर्माण होत असते. तेव्हा इथे स्वामीजी काय म्हणतात की दोन प्रकारचे कार्यकर्ते असतात. आता या दोन प्रकारचे व्यक्ती किंवा दोन प्रकारच्या व्यक्ती ह्या समाजामध्ये कार्य करीत असतात जगाच्या कल्याणासाठी. त्या स्वतःच्या स्वार्थासाठी तर सगळेच कार्य करतात, पण जगाच्या कल्याणासाठी दोन प्रकारच्या व्यक्ती कार्य करतात. आपण एकाला म्हणतो समाज सुधारक आणि आपण दुसऱ्याला म्हणतो संत. हे समाजसुधारक आणि महापुरुष हे दोनही जगाचं कल्याण करीत असतात. आता गाडगे महाराज महापुरुष होते, संत होते, त्यांनी केवढं महान कार्य केलं. आणि बाकी समाजसेवक खूप होते आपल्या महाराष्ट्रामध्ये, अनेकांनी समाजांची सेवा केली. तर त्यांचं कार्य आणि गाडगे महाराजांचं कार्य यांच्यामध्ये किती जमीन अस्मानचा फरक आहे. आता बघा, विवेकानंदांनी एवढं कार्य केलं, पण इथे त्यांनी आपलं जीवन संपूर्णपणे भगवान श्री रामकृष्णाच्या चरणी समर्पित केलं होतं. बघा, हा फरक आहे. आणि विद्यासागरांनी पण कार्य केलं, पण विद्यासागरांनी जे कार्य केलं ते त्यांनी स्वतःच्या भरोशावर केलं. त्याला वाटलं की समाजामध्ये आपल्याला काहीतरी बदल घडवून आणता आला पाहिजे. पण विवेकानंदांचं कार्य आणि विद्यासागरांचं कार्य यामध्ये किती फरक आहे. विवेकानंदांनी केलेलं कार्य आजही सुरू आहे आणि विद्यासागरांनी केलेलं कार्य ते गेल्याबरोबर संपलं. आता कोणी त्याचं नाव पण काढत नाही.
आता हे दोन प्रकारचे कार्यकर्ते असतात. तर इथे स्वामीजी काय म्हणतात की जे भगवंताच्या चरणी पूर्णपणे आत्मसमर्पण करतात ते तथाकथित कार्यकर्त्यांपेक्षा जगाचे अधिक हित साधित असतात. आता हे तथाकथित कार्यकर्ते आणि भगवंताला समर्पित कार्यकर्ते, बघा हा समर्पण शब्द खूप महत्त्वाचा आहे. निवेदिताने तिचं सगळं जीवन भगवंताच्या चरणी समर्पित केलं, विवेकानंदाच्या चरणी समर्पित केलं, म्हणून ती भारत मातेसाठी एवढं कार्य करू शकली. बघा, ती काही सोशल वर्कर नव्हती, ती आध्यात्मिक होती, आध्यात्मिक वर्कर होती. म्हणजे सोशल वर्कर आणि स्पिरिच्युअल वर्कर यांच्यामध्ये किती फरक आहे बघा. निवेदिताने एवढं कार्य केलं, विदेशी महिला असून भारतावर एवढं प्रेम केलं, कशामुळे? कारण तिने भगवान श्री रामकृष्णांच्या विवेकानंदाच्या चरणी स्वतःचं जीवन पूर्णपणे समर्पित केलं. आता आपलं जीवन भगवंताच्या चरणी समर्पित न करता जर आपण कार्य केलं तर काय होतं? होतं काय? अहंकार वाढतो. मी कार्य करत आहे, लोकांनी माझी प्रशंसा केली पाहिजे, लोकांनी माझी स्तुती केली पाहिजे, हा भाव मनामध्ये येतो. म्हणजे मीच करता आहे, हे कार्य भगवंताचंच आहे, तोच माझ्याकडून करून घेत आहे, असा भाव मुळीच राहत नाही. मग स्वतःच्या नावाची प्रसिद्धीची हाव लागते. लोकांनी माझी स्तुती केली पाहिजे, मला मोठं म्हणलं पाहिजे, मला अवॉर्ड मिळाले पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा येतात तेव्हा त्या कार्यामध्ये शक्ती राहत नाही. असे कितीतरी कार्यकर्ते आहे, सुरुवातीला खूप उत्साहानं काम करतात, पण नंतर मात्र कोणत्या तरी प्रलोभनामध्ये ते अडकतात आणि मग ते तेवढं पूर्वीसारखं कार्य करू शकत नाही. असे आपण बरेच उदाहरणं बघितलेले आहेत. तर इथे जे स्वामीजींनी म्हटलेलं आहे ते अगदी स्पष्ट म्हटलेलं आहे की जो भगवंताच्या चरणी आपलं जीवन समर्पित करतो तो कार्य भगवंतासाठी करतो. तो जरी जगासाठी कार्य करत असला तरी त्याला जाणीव असते की हे जग भगवंताचं आहे आणि हे काम आपल्याला भगवंताने दिलेलं आहे, आपण भगवंताच्या संतानांची सेवा करीत आहोत, हा भाव त्यांच्या मनामध्ये कायमचा जागृत असतो. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये अहंकार निर्माण होत नाही.
कारण स्वतःच्या मीला ते बाजूला ठेवतात. मी करतो आहे असा भाव नसतोच. स्वामी विवेकानंद म्हणायचे की मी जे काही कार्य केलेलं आहे ते सगळं भगवान श्री रामकृष्णांनी केलेलं आहे, माझ्याद्वारे त्यांनी त्यांचं कार्य करून घेतलेलं आहे. मी तर यत्किंचित, माझ्यामध्ये काय तेवढं सामर्थ्य आहे, पण ते सगळं काही करू शकतात. मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम. जो मुका आहे त्याला पण ते बोलवू शकतात, लंगडा आहे तो पण पर्वत पार करून जाऊ शकतो. हे भगवंताला शक्य आहे. भगवंत कुणाकडून त्याचं कार्य करून घेईल हे आपण सांगू शकत नाही. ज्या व्यक्तीमध्ये अहंकार कमी असेल तीच व्यक्ती भगवंताचं कार्य करण्यासाठी योग्य आहे आणि त्या व्यक्तीने केलेलं कार्य हे कायमचं राहतं. गाडगे महाराजांनी केलेलं कार्य बघा, लोक अजूनही त्यांची आठवण करतात, त्यांची पूजा करतात, त्यांचं मंदिरं करतात, कारण त्यांनी जे कार्य केलं त्यामध्ये त्यांचा अहंकार मुळीच नव्हता. भगवंताला न मानता जर या कार्यकर्त्यांना वाटलं की आपणच जग सुधरू शकतो, आपणच सगळे बदल घडवून आणू शकतो, ते कधीही शक्य नाही. हे जग असंच राहणार आहे, त्यामध्ये चांगल्या आणि वाईटाचं मिश्रणच आहे. हे भगवंतालासुद्धा माहिती आहे. भगवंत अवतार घेतात, त्यांच्यासोबत त्यांचे पार्षद येतात आणि ते येऊन त्यांचं कार्य करून जातात. पण ते गेल्यानंतर पुन्हा जग आहे तसंच. जे स्वामी विवेकानंद म्हणाले की जशी कुत्र्याची वाकडी शेपटी ती वाकडीच राहते, तिला कोणीही सरळ करू शकत नाही. हे जग कोणीही बदलू शकत नाही. तुम्हाला कर्म करण्याची संधी मिळाली, भगवंताने तुम्हाला त्यांचं कार्य करण्याची संधी दिली, हे तुमचं सौभाग्य समजा. ह्या जगाची काळजी वाहणारा तो भगवंत आहे, तो विश्वंभर आहे, तो समर्थ आहे. आपण या जगामध्ये काय करू शकणार? आपलं आयुष्यच एवढं अल्प आहे की कामाला सुरुवात केल्यानंतर काही वर्षातच आपला चॅप्टर बंद होतो. म्हणजे आपलं सामर्थ्य इतकं यत्किंचित. श्रीरामकृष्ण म्हणाले, तू क्षुद्र जीव, तू काय जगाचा उद्धार करणार? तो भगवंतच करतो. तुला त्या जीवांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे, ती पूजा म्हणून तू सेवा कर, स्वतः अभिमान करू नको. भगवंताने तुझी निवड केलेली आहे, हे तुझं सौभाग्य आहे. त्यामुळे तू कार्यकर्ता होणार नाही. माझं कार्य केल्यामुळे तू कार्यकर्ता होणार नाही, तर तू महापुरुष होशील. बघा, हे जे भगवंताचं कार्य करतात त्यांना आपण महापुरुष म्हणतो, आणि जे स्वतः स्वार्थासाठी करतात त्यांना आपण कार्यकर्ते म्हणतो. तर हे सामाजिक कार्यकर्ते तात्पुरता बदल करू शकतात.
आता विधवा विवाह, सतीची प्रथा बंद करणं, ह्या अशा गोष्टी किती लोकांना लागू होतात आणि शेवटी काळाच्या ओघात त्या गोष्टी जातातच, त्यासाठी काही करायची गरज पडत नाही. आज सतीची प्रथा नाहीच आहे कुठे. आज विधवा विवाहाला काही बंधन नाही, कोणीही करू शकतं विवाह. म्हणजे ही सगळी सामाजिक बंधनं ते आपोआप हळूहळू शिथिल होत जातात, पण त्याचा एवढा उदो उदो करायची गरज नाही. पण हे लोक स्वतः क्रेडिट घेऊ इच्छितात. ते सगळं जाईल, एक दिवस सगळं जाणारच आहे. जग बदलत आहे, ते बदलणार आहे, लोक त्यांच्या पद्धतीनं विचार करणार आहे. आपण लोकांना सुधरवणारे कोण, हा विचार हे कार्यकर्ते करत नाही. आपण समाज बदलून दाखवणार, आपण देश बदलून दाखवणार. अरे बाबा, कुणीही समाजाने देश बदलू शकलं नाही, तुम्ही काय बदलणार? भगवंत बदलू शकत नाही तर तुम्ही काय बदलणार? कारण शेवटी मनुष्याचे चांगले वाईट कर्मच आहे ना, त्याचं फळ त्याला भोगावंच लागणार. तेव्हा मनुष्याला चांगलं करा, त्याला सत्कर्म करायला प्रवृत्त करा, त्याला चारित्र्यवान करा, तो वाईट कर्म करणार नाही, मग या जगातलं दुःख कमी होईल, या जगातले पाप कमी होतील. तर इथे हेच स्वामीजींनी आपल्याला सांगितलं आहे. आणि दुसरं म्हणजे जो भगवंताला शरणागत होतो त्याच्यामध्ये सुद्धा काही गुण असतात. कुणीही भगवंताला शरणागत होऊ शकत नाही जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत. जर भगवंताला शरणागत झालं तर काम तर होतंच, आपण ह्या कार्यकर्त्यांपेक्षा जास्त काम करू शकतो, कारण भगवंतावर आपली भक्ती आहे म्हणून आपल्यामध्ये भगवंताची भक्ती वाढते. आणि भगवंताची भक्ती वाढली की आपलं मन पवित्र होते, आणि जेवढं मन पवित्र होईल तेवढं आपलं कार्य चांगलं होते. मग तिथे स्वार्थबुद्धी राहत नाही, ते खरं खरं जगाच्या हिताचं कार्य होते. म्हणून पुढे स्वामीजी काय म्हणतात, पूर्णतः शुद्ध बनलेला एकच महापुरुष, पूर्णतः शुद्ध बनलेला एकच महापुरुष तथाकथित शेकडो उपदेशांहून अधिक कार्य करीत असतो. म्हणजे ज्या व्यक्तीनं स्वतःला पवित्र केलेलं आहे, ज्याचं मन पवित्र आहे, तो भगवंताचं कार्य म्हणून करतो आहे, त्याच्या मनामधून अहंकार निघून गेलेला आहे, त्याच्यामधून स्वार्थ, लोभ हे सगळं निघून गेलेलं आहे, असा पवित्र झालेला एकच मनुष्य ह्या तथाकथित हजारो कार्यकर्त्यांपेक्षा अधिक काम करू शकतो.
म्हणजे पवित्रता अतिशय महत्त्वाची आहे. आपण पवित्र झाल्याशिवाय भगवंताचं काम करण्याच्या लायकीचे नाही. भगवंताचं काम करायचं असेल तर आपल्या मनामध्ये पवित्रता पाहिजे. आपण सगळे वाईट गोष्टी करत असू, पापकर्म करत असू आणि भगवंताचं कामही करत असू, त्याचा काहीच उपयोग नाही. तो सगळा तुमचा दिखावा आहे. लोकांना दाखवण्यासाठी तुम्ही करता. लोकांना दाखवण्यासाठी तुम्ही मंदिरात खूप मोठ्या हुंडीमध्ये पैसे टाकता, गरिबांना दानधर्म करता, लोकांना दाखवण्यासाठी, प्रसिद्धीसाठी, स्वतःच्या नावासाठी. पण त्यामागे तुमचा हेतू काय आहे? तुमचा हेतू हा नाही आहे की आपलं मन पवित्र व्हावं, भगवंताच्या चरणी भक्ती वाढावी, आपला अहंकार दूर व्हावा, हा भावच नाही मुळी त्यामध्ये. मग त्या कार्याचा परिणाम राहणार किती दिवस? तुम्ही गेल्याबरोबर लोक सगळं ते विसरून जातील. म्हणून इथे म्हटलं आहे स्वामीजींनी की पवित्र बनलेला एकच व्यक्ती हजारो कार्यकर्त्यांपेक्षा, उपदेशकांपेक्षा जास्त कार्य करू शकतो. कारण त्याच्या वाणीमध्ये शक्ती येते, सामर्थ्य येते, त्याच्या शब्दाचा, त्याच्या कार्याचा लोकांवर प्रभाव पडतो. म्हणून स्वामीजी काय म्हणतात, हृदयाची पवित्रता आणि वाक संयम यांच्याच योगाने शब्दात चैतन्य निर्माण होत असते, ओज निर्माण होत असते. म्हणजे आपल्या शब्दामध्ये जर चैतन्य निर्माण करायचं असेल, आपल्या वाणीमध्ये जर सामर्थ्य पाहिजे. भगवान श्री रामकृष्ण म्हणायचे की नरेंद्र जेव्हा बोलेल तेव्हा त्याच्या शब्दामध्ये एवढं सामर्थ्य असेल की तो पहाडसुद्धा हलू लागेल, एवढं सामर्थ्य असेल. म्हणजे अशा लोकांच्या ठिकाणी एक सामर्थ्य, आध्यात्मिक शक्ती प्रकट होते. त्या आध्यात्मिक शक्तीच्या माध्यमातून ते लोकांना प्रभावित करतात. साधारण एखादा पंडित नाही करू शकत एवढं कार्य. स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले, इतक्या लोकांना प्रभावित केलं. आतापर्यंत कोणी पंडित करू शकला का एवढं कार्य? कितीतरी पंडित आले आणि कितीतरी पंडित गेले, आपल्याला त्यांचं नावही आठवत नाही. पण एक Vivekananda 150 वर्ष होऊन गेले, अजूनही त्यांचं कार्य सुरूच आहे, अजूनही त्याचा प्रभाव वाढतच आहे, लोकांना अजूनही प्रेरणा मिळतच आहे. कारण वाक संयम आणि मनाची पवित्रता ह्यामुळे तुमच्या वाणीमध्ये चैतन्य निर्माण होतं. वाक संयम, इंग्रजीमध्ये स्वामीजी म्हणतात, out of purity and silence comes the power to the words. आपल्या शब्दाला शक्ती कशामुळे येते? Out of purity and silence. म्हणजे आपण जेवढं शांत राहू, सारखं बडबड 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 करत राहिल्याने काही उपयोग नाही.
आवश्यक तेवढंच बोललं पाहिजे, उगीचच आपली शक्ती वाया घालू नये. म्हणून तर लोक मौन पाळतात. म्हणजे जो मनुष्य कमी बोलतो तो जास्त विचार करू शकतो, तो चांगले चांगले विचार करू शकतो. पण जी मनुष्य नेहमी बडबड बडबड करत असते तिला विचार करायला वेळच कुठे आहे? जे आलं मनामध्ये ते बोलत जाते. आपण काय बोलतो आहे याची पण त्यांना जाणीव नसते, याचं पण भान नसतं. आता राजकारणामध्ये आपण बघतो, लोक व्याख्यानं देतात आणि नंतर मग त्यांच्यावर केस होते. अरे आपण काय बोललो, कुणाच्या विरोधात बोललो, आपण नियमाचा भंग केला, बोलताना हे लक्षात राहत नाही. कारण एवढे ते भावूक होतात, त्या इमोशनच्या भरामध्ये ते काहीही बोलून जातात. मग शेवटी त्यांना आपले शब्द मागे घ्यावे लागतात, म्हणावं लागतं की मला माफ करा, माझी चूक झाली, माझा उद्देश तो नव्हता. असं आपण बघतो पार्लमेंटमध्ये काय बोलतात आणि मग म्हणतात की आमची चूक झाली, माफ करा. म्हणजे काहीतरी उलटं पालटं लोकं बोलून बसतात. आता अशा लोकांच्या शब्दामध्ये कुठे सामर्थ्य येणार? म्हणून स्वामीजींनी म्हटलं आहे की आपल्या शब्दामध्ये सामर्थ्य येण्यासाठी आपल्या मेंदूमध्ये ओजस पाहिजे. आणि हे ओजस कशामुळे निर्माण होतं? हे ओजस निर्माण होतं पवित्रता आणि सायलेन्स. जेव्हा आपल्या मनामधले हे कुविचार निघून जातात, जेव्हा आपल्या मनामधून काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे कमी होतात, तेव्हा मन पवित्र होते. आणि आपण जर कमी बोललो, खूप बडबड केली नाही, तर मग आपल्या शब्दामध्ये शक्ती येते. लोकांना आपले शब्द ऐकणं भाग पडतात. लोक आपलं व्याख्यान ऐकायला पागल होतात, लाखोंची गर्दी होते, त्यांच्यामध्ये लोकांना आकर्षित करून घेण्याची शक्ती असते. लाखो लोक त्यांच्या सभेला येतात. कारण काय आहे? त्यांनी खूप मोठं कार्य केलं म्हणून नाही, तर जीवन समर्पित केलं, भारत मातेला समर्पित केलं. जेवढं तुमचं समर्पण जास्त राहील तेवढं तुमचं कार्य चांगलं होईल. पण जर कोणी फक्त खुर्चीसाठी काम करत असेल की मला देशाचं काही घेणं देणं नाही, माझी खुर्ची मला सांभाळायची आहे, ते व्यक्ती कधीही लोकांवर प्रभाव पाडू शकणार नाही. कारण ती स्वार्थी आहे, ती लोभी आहे, तिच्या मनात कामना आहे, अधिकार पाहिजे, पावर पाहिजे, खुर्ची पाहिजे, सत्ता पाहिजे, पैसा पाहिजे. आता हे असे लोक महान कार्य करू शकेल का? आणि त्यांच्या लोकांवर प्रभाव तरी पडेल का? कधीच पडू शकत नाही. तेव्हा इथे मनाची पवित्रता आणि कमी बोलणं बडबड, जास्त बडबड न करणं. जेव्हा आपण खूप बडबड करतो तेव्हा आपण आपलीच हसी करून घेतो. लोक मग आपला जोकर ठरवतात, कारण काय बोलायचं, कुठे बोलायचं, कसं बोलायचं याचं आपल्याला भानच नसते. तर ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. जास्त बडबड करून काही मनुष्य महान होत नाही. कमी बोला, आवश्यक तेवढंच बोला, जेव्हा गरज आहे तेव्हाच बोला. जर तुम्ही अशा प्रकारे वाक संयम केला, तुमच्या वाणीवर कंट्रोल केला आणि तुम्ही जर मनाला पवित्र केलं तर बघा तुमचं कार्य किती महान होईल. आणि ते करण्यासाठी आवश्यक आहे भगवंताच्या चरणी समर्पण. जोपर्यंत हा अहंकार जात नाही, जोपर्यंत मी करता आहे हा भाव जात नाही, तोपर्यंत भगवंताच्या चरणी आपण समर्पित करू शकणार नाही. आणि भगवंताच्या चरणी समर्पित आपण जर केलं तर आपल्यामध्ये भगवंताविषयी भक्ती वाढेल. मी भगवंतासाठी कार्य करतो आहे, त्यामुळे मी चांगलं काम केलं पाहिजे, मी भगवंताला प्रसन्न केलं पाहिजे. ही सगळी भगवंताची संतान आहे, त्यांची सेवा करून मला भगवंताला प्रसन्न करायचं आहे. मला माझं नाव, यश, पैसा, पोझिशन, सत्ता या काहीही गोष्टी नको, फक्त मला भगवंताला प्रसन्न करायचं आहे. अशा प्रकारे जर कार्य केलं तर मन पवित्र होईलच ना, कारण मनामध्ये काही कामनाच राहणार नाही. माझ्या मनामध्ये काही कामनाच नाही. लोकांचं कल्याण व्हावं, देशाचं कल्याण व्हावं, हाच एकमात्र भाव आहे मनामध्ये. स्वतःचा स्वार्थ नसल्यामुळे ते जास्त प्रभावी ठरतात. त्यांचं कार्य पण अनेक वर्षे टिकून राहतं. त्यांना आपण म्हणतो की महापुरुष. एक महापुरुष आला आणि तो किती महान कार्य करून गेला. इतिहासामध्ये त्यांचं नाव अमर होतं, त्यांना आपण सन्मान देतो. आता अब्दुलजी कलाम ते जरी गेलेले असले तरी आजही आपण त्यांना सन्मान देतो, कारण त्यांनी जे कार्य केलं ते देशासाठी केलं. ते निस्वार्थी होते, कमी बोलायचे आणि मन पवित्र होतं. स्वतःचा स्वार्थ मुळीच नव्हता, म्हणून त्यांना आज आपण महापुरुष म्हणतो. जरी ते वैज्ञानिक होते तरी बघा हे सगळे गुण त्यांच्या अंगी होते. त्यांच्यामध्ये भक्ती होती, देशसेवा होती, देशप्रेम होतं, कमी बोलण्याची सवय होती, जिभेवर कंट्रोल होता, काहीही कुठेही बोलत नव्हते. त्यामुळे त्यांच्या शब्दाचा प्रभाव पडायचा, लहान मुलांवर प्रभाव पडायचा, कारण त्यांचं जीवन तसं होतं. आणि म्हणून इथे स्वामीजींनी सांगितलेलं आहे की तथाकथित कार्यकर्त्यांपेक्षा ज्या व्यक्तीनं स्वतःचं जीवन भगवंताच्या चरणी समर्पित केलेलं आहे तो अनेक पटीनं जास्त कार्य करू शकतो.
कारण त्याचं मन पवित्र झालेलं असतं, त्याच्या वाणीवर संयम असतो, त्यामुळे त्याच्या मेंदूमध्ये ओजस साचलेलं असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्यामुळे त्याचं कार्य जास्त प्रभावी ठरतं. लोकांवर ते इम्प्रेशन पाडू शकतं आणि हजारो वर्षे टिकून राहतं. ते काही क्षणिक नसतं, ते नष्ट होत नाही, पिढ्यानपिढ्या त्यांचं कार्य सुरू राहतं. भगवान बुद्धाचं कार्य अजूनही सुरू आहे, जीसस क्राईस्टचं कार्य आजही सुरू आहे, शंकराचार्यांचं कार्य आजही सुरू आहे. ते लोक जरी गेलेले असले तरी त्यांनी केलेलं कार्य मात्र अनेक वर्षापर्यंत लोकांना नक्कीच उपयोगात येते, लोकांना नेहमीच प्रेरणा देत राहते. म्हणून स्वामीजी म्हणतात की पहिले तुम्ही भगवंताच्या चरणी समर्पित व्हा, स्वतःचा इगो सोडून द्या, भगवंताची भक्ती करा, मन पवित्र करा, वाणीवर संयम ठेवा आणि बघा तुमच्याद्वारे या जगामध्ये महान कार्य होऊ शकतील. सामाजिक कार्यकर्त्यांपेक्षा तुमचं कार्य जास्त प्रभावी ठरेल, कारण तुमचा दृष्टिकोन आध्यात्मिक आहे, तुमचा हा कर्मयोग आहे. तुम्ही फक्त समाजसेवा करत नाही, तुम्ही सोशल वर्कर नाही, तुम्ही आध्यात्मिक साधक आहात. त्यामुळे तुमचं काम म्हणजे तुमची साधना आहे आणि साधना असल्यामुळे तुमची प्रगती होईल आणि जगाचं पण कल्याण होईल. म्हणून स्वामीजी म्हणतात आत्मनो मोक्षार्थम जगदहितायच, अशा प्रकारचं काम आपल्याला करायला पाहिजे. तेव्हा आज आपण स्वामीजींच्या या महत्त्वाच्या विचारावर चिंतन केलं. आज आपण इथेच थांबूया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांति. हरि ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.